नमस्कार मित्रांनो, औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या महागाथेची सुरुवात अतिशय प्रभावी आणि दैवी वलयांनी नटलेली आहे. ही सुरुवात प्रामुख्याने निसर्ग, अध्यात्म आणि द्वापार युगातील एका मोठ्या कालखंडाला जोडते. हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा भारतभूमीवर द्वापार युग आपल्या उत्कर्षावर होते. सह्याद्रीच्या कुशीत आणि पूर्णा नदीच्या खोऱ्यात एक अतिशय घनदाट आणि अथांग अरण्य होते, ज्याला दारुकावन म्हटले जाई. या अरण्यात सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत पोहोचायला धजावत असे, इतकी झाडाची गर्दी होती. याच अरण्यामध्ये दैवी योगायोगाने किंवा नशिबाच्या फेऱ्यामुळे हस्तिनापूरचे पाच राजपुत्र पांडव आपल्या वनवासाचा काळ व्यतीत करत होते. एके दिवशी पहाटच्या प्रसन्न प्रहरी पक्षाच्या किलबिलाटात धर्मराज युधिष्ठिराला एक विलक्षण दृश्य दिसले. त्याच्या कळपातील कपिला गाय एका विशिष्ट झुडपाखाली शांत उभी होती आणि तिच्या स्तनातून दुधाच्या धारा आपोआप जमिनीवर बरसत होत्या. जणू ती जमीनच भुकेलेली होती आणि ती गाय तिला तृप्त करत होती. कुतूहलाने आणि श्रद्धेने पांडवांनी जेव्हा त्या जागेवरचा पालापाचोळा बाजूला केला आणि जमीन थोडी उकरली, तेव्हा त्यांना दगड सापडला नाही, तर साक्षात तेजाचा गोळा असलेला एक स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन झाले. त्या एका क्षणी पांडवाचे दुःख हरपले आणि त्यांच्या हातून एक महागाथे महागाथेचा श्री गणेशा झाला. अशी ही ज्योतिर्लिंगाची सुरुवात आहे, जिथे निसर्गातील पशु, गाय, मानवातील श्रेष्ठ पांडव आणि साक्षात परमेश्वर शिव यांचा संगम झाला आणि पूजन भगवान शिवाच्या या रूपाला स्थापन करण्यासाठी पांडवांनी तिथे एका मंदिराची रचना केली. भीमाने विशाल शिळा वाहून आणल्या. आपल्या धनुर्विद्येच्या जोरावर आणि कल्पकतेने मंदिराची जागा सुरक्षित केली. युधिष्ठिराने विधिवत मंत्रोच्चारात या शिवलिंगाची पूजा केली आणि या स्थानाला नागनाथ असे नाव दिले. असे मानले जाते की पांडवांनी हे मंदिर केवळ एका रात्रीत बांधले होते, अशी लोकश्रुती आहे. आणि स्थान महात्म्य या अरण्यात दारुका नावाच्या राक्षसीचा आणि तिच्या पतीचा दारुकाचा मोठा उपद्रव होता. त्यांनी अनेक ऋषी मुनींना कैद केले होते. भगवान शिवाने नागनाथाच्या रूपात प्रगट होऊन या राक्षसाचा संहार केला आणि भक्तांना अभय दिले.
राक्षसीच्या नावावरूनच या परिसराला दारुकावन हे नाव पडले आणि येथील शिवाला नागेश किंवा नागनाथ म्हणून ओळखले जाऊ लागले. पांडवांनी स्थापलेले हे मंदिर पुढे अनेक युगांचा साक्षीदार बनले. आजही मंदिराच्या गर्भगृहात गेल्यावर आपल्याला त्या प्राचीन ऊर्जेचा अनुभव येतो. औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या इतिहासातील संत नामदेव महाराज आणि मंदिराचे चमत्कारिक परिवर्तन हा सर्वात भावस्पर्शी आणि भक्तीचा महिमा सांगणारा अध्याय आहे. ही घटना साधारणपणे तेराव्या शतकातील आहे आणि पश्चिमेकडे फिरलेले मंदिर पांडवांनी स्थापन केलेल्या या प्राचीन मंदिरात पुढे अनेक संत महात्म्यांचे वास्तव्य लाभले. पण संत नामदेव महाराज आणि औंढा नागनाथ यांच्यातील नाते विशेष अलौकिक आहे. नगरीत आगमन. संत नामदेव महाराज आपल्या गुरुच्या शोधात फिरत असताना औंढा नागनाथ येथे आले. त्यांचे गुरु विसोबा खेचर हे याच मंदिरात राहत असत. नामदेवांनी जेव्हा मंदिरात प्रवेश केला तेव्हा त्यांना विठ्ठलाचे रूप सर्व चराचरात दिसत होते. नामदेव महाराज आपल्या सहकार्यासह काही संत आणि वारकरी मंदिराच्या मुख्य महाद्वारासमोर बसून विठ्ठल विठ्ठल असा गजर कीर्तन करू लागले. पुजाऱ्याचा अहंकार आणि नामदेवाचा छळ. त्या काळी मंदिरातील काही कर्मठ पुजाऱ्यांना नामदेवाचे हे कीर्तन आवडले नाही. नामदेव महाराज खालच्या जातीचे आहेत असा भेदभाव करून पुजाऱ्यांनी त्यांना हटकले. पुजारी म्हणाले, तुझ्या टाळ आणि मृदंगाच्या आवाजामुळे आमच्या देवाच्या पूजेत व्यत्यय येत आहे. तू नाम शूद्र आहेस, तुला मंदिराच्या समोर उभे राहण्याचा अधिकार नाही. तुझे कीर्तन थांबव आणि येथून चालता हो. नामदेवांनी अत्यंत नम्रपणे विनंती केली की भक्तीला जात नसते आणि ईश्वर सर्वांचा आहे. परंतु पुजाऱ्यांनी ऐकले नाही. त्यांनी नामदेवांना धक्के मारून मंदिराच्या समोरून हकलून दिले आणि मंदिराच्या मागच्या बाजूला पश्चिम दिशेला जाऊन बसण्यास सांगितले. भक्ताची अर्थहाक आणि देवाचा चमत्कार. अत्यंत अपमानित होऊन आणि डोळ्यात अश्रू घेऊन नामदेव महाराज मंदिराच्या मागच्या बाजूला जिथे कचरा आणि घाण टाकली जात असे तिथे जाऊन बसले आणि त्यांच्या मनात पुजाऱ्याविषयी राग नव्हता, तर देवांचे दर्शन घडत नाही याचे दुःख होते. त्यांनी तिथेच आपला टाळ हातात घेतला आणि अर्धस्वरात अभंग गायला सुरुवात केली.
हीन दीन मी देवा तुझा दास आहे, पण तुझी दिशा कोणती? नामदेवाच्या भक्तीमध्ये एवढी ओढ होती की साक्षात भगवंताचे आसन डळमळीत झाले. नामदेवांनी देवाला आळवणी केली की देवा, लोक म्हणतात तू सर्वव्यापी आहेस, मग तू फक्त पुजाऱ्यांसाठीच पूर्वेला का बघतोस? माझ्यासारख्या गरिबासाठी तू मागे का वळत नाहीस? आणि त्या क्षणी एक अद्भुत चमत्कार घडला. जसे जसे नामदेव महाराज मंदिराच्या मागे सरकू लागले, तसे तसे संपूर्ण मंदिर गर्भगृह आणि कळसासह हळूहळू फिरू लागले आणि नंदीचे स्थान मंदिराच्या आत पूजा करणाऱ्या पुजाऱ्यांना अचानक जमीन हादरल्याचा भास झाला. जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांचे डोळे विस्फारले गेले. जे मंदिराच्या मुख्यद्वार पूर्वेला होते ते आता पश्चिमेला नामदेवाच्या समोर उभे होते. ईश्वराने आपल्या भक्तासाठी स्वतःचे तोंड फिरवले होते. पुजाऱ्यांना आपली चूक उमजली. ते धावत नामदेवाच्या पाया पडले आणि त्यांची क्षमा मागितली. नामदेवाच्या भक्तीने हे सिद्ध केले की देव हा केवळ सोवळ्या ओवळ्यात नसून तो भावाचा भुकेलेला आहे. आजही दिसणारी साक्ष, आजही तुम्ही औंढा नागनाथला गेलात तर तुम्हाला या घटनेची साक्ष मिळते. नंदीचे स्थान सामान्यतः शिवमंदिरात नंदी हा शिवलिंगाच्या समोर असतो, परंतु औंढा नागनाथमध्ये मंदिर फिरल्यामुळे नंदी हा मंदिराच्या मागच्या बाजूला राहिला आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आजही पश्चिमेला आहे, जे इतर सर्व ज्योतिर्लिंगापेक्षा वेगळे आहे. या कथेचा संदेश असा आहे की ही कथा आपल्याला शिकवते की ईश्वराच्या दरबारात जात, धर्म किंवा श्रीमंतीला महत्त्व नाही. तेथे फक्त शुद्ध आणि निस्वार्थ भक्तीच चालते. औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या अद्भुत हेमाडपंथी स्थापत्य, कोरीव काम आणि मंदिराची गूढ रचना हा भाग तांत्रिक आणि सौंदर्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. हे मंदिर केवळ भक्तीचे केंद्र नसून भारतीय वास्तुकलेचा एक अनमोल ठेवा आहे. मंदिराचे स्थापत्य आणि गूढ रचना. औंढा नागनाथचे मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा एक उत्कृष्ट नमुना मानले जाते.
तेराव्या शतकात देवगिरीच्या यादव राजांच्या काळात या मंदिराला हे भव्य स्वरूप प्राप्त झाले. हे मंदिर सुमारे साठ हजार चौरस फूट परिसरात पसरलेले आहे. मंदिराच्या सभोवताली एक भक्कम आणि उंच दगडी तटबंदी आहे, ज्यामुळे या मंदिराला एखाद्या किल्ल्यासारखे स्वरूप प्राप्त झाले आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार महाद्वार म्हणून ओळखले जाते. भू भूगर्भातील गूढ गाभारा. या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे याचे शिवलिंग जमिनीच्या सपाटीवर नसून तळघरात आहे. प्रवेश गाभाऱ्यात जाण्यासाठी अतिशय अरुंद आणि उभ्या पायऱ्या उतरून खाली जावे लागते. वातावरण खाली गेल्यावर एका छोट्याशा जागेत स्वयंभू ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडते. तिथे सतत नैसर्गिक पाझर असतो, ज्यामुळे शिवलिंगाला जलाभिषेक होत राहतो. तळघरात गेल्यावर बाहेरील जगाचा कोलाहल पूर्णपणे शांत होतो आणि एक दैवी ऊर्जेचा अनुभव येतो. पाषाणावरील कोरीव काम शिल्पकला. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर केलेले कोरीव काम पाहून डोळ्याचे पारणे फिटते. हे काम इतके सूक्ष्म आहे की दगडावर जणू नक्षी कोरली नसून ती विणली आहे असे वाटते. हत्तीची रांग. मंदिराच्या पायापाशी हत्तीच्या रांगा कोरलेल्या आहेत, ज्या मंदिराचा भार पेलत असल्याचे दर्शवितात. देवदैवतांच्या मूर्ती. भिंतीवर भगवान विष्णूचे दशावतार, शिवपार्वती विवाह, गणपती आणि विविध देवीच्या मोहक मूर्ती आहेत. नर्तकी आणि वाद्ये. भारतीय संस्कृतीतील संगीत आणि नृत्य दर्शवणाऱ्या अप्सरा, नर्तकी आणि वाद्य वाजवणाऱ्या मानवी आकृत्या अतिशय जिवंत वाटतात. ऐतिहासिक आक्रमणे आणि अवशेष. इतिहासाच्या कालखंडात या मंदिरावर परकीय आक्र आक्रमकांनी औरंगजेबाच्या काळात हल्ला केला होता. मंदिराचे वरचे शिखर पाडण्यात आले होते, परंतु मुख्य पाषाणी बांधकाम आणि तळघरातील शिवलिंग सुरक्षित राहिले. पुढे इंदूरच्या राजमाता अहिल्यादा अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराला पुन्हा वैभव प्राप्त करून दिले. आज जे शिखर आपल्याला दिसते ते नंतरच्या काळात बांधलेले आहे. सामान्यतः शिवमंदिरात नंदी हा महादेवाच्या समोर असतो, पण येथे वर पाहिल्याप्रमाणे मंदिर फिरल्यामुळे नंदी हा मुख्य मंदिराच्या मागे ईशान्य कोपऱ्यात एका स्वतंत्र चबुतऱ्यावर बसलेला दिसतो.
हे दृश्य पाहून आजही भाविक थक्क होतात. वैज्ञानिक दृष्टिकोन: हे मंदिर ज्या काळ्या पाषाणात बांधलेले आहे ते हवामानातील बदलांना अत्यंत प्रतिरोधक आहे. हजारो वर्ष उलटूनही यातील कोरीव कामाची चमक आजही कायम आहे. मंदिराची रचना अशा प्रकारे केलेली आहे की उन्हाळ्यातही गाभाऱ्यात कमालीचा थंडावा जाणवतो. औंढा नागनाथचे मंदिर हे स्थापत्य विशारद, इतिहासकार आणि भाविक या तिघांसाठीही एक पर्वणी आहे. हे मंदिर आपल्याला आपल्या समृद्ध प्राचीन संस्कृतीची आठवण करून देते. औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या माहिती तीर्थक्षेत्रात प्रवास, उत्सव आणि परिसरातील प्रेक्षणीय स्थळे हा भाग भाविक आणि पर्यटकांसाठी मार्गदर्शक आहे. यामध्ये या क्षेत्राची आजची स्थिती आणि प्रवासाचे नियोजन कसे करावे याची सविस्तर माहिती दिली आहे. आणि यात्रा नियोजन. औंढा नागनाथ हे केवळ एक ऐतिहासिक ठिकाण नाही, तर ते लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. येथे वर्षभर भक्तांची मांदियाळी असते, परंतु काही विशेष प्रसंगी या नगरीचे रूप पालटून जाते. प्रमुख सण आणि उत्सव. महाशिवरात्री हा या क्षेत्राचा सर्वात मोठा उत्सव आहे. महाशिवरात्रीला येथे फार मोठी यात्रा भरते. मध्यरात्रीपासूनच देवांची विशेष पूजा, अभिषेक आणि आरती सुरू होते. या दिवशी देवांचा भव्य रथोत्सव निघतो, ज्यामध्ये संपूर्ण गावातून पालखी काढली जाते. श्रावण महिना. संपूर्ण श्रावण महिन्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कावड घेऊन भाविक येतात. श्रावणी सोमवारी येथे मोठी गर्दी असते. भाविक पवित्र नद्यांचे पाणी कलशात भरून आणतात आणि नागनाथाला अभिषेक करतात. विजयादशमी, दसरा. दसऱ्याच्या दिवशी नागनाथाची पालखी शमीच्या पूजनासाठी सीमो सीमोल्लंघनाला निघते. हा सोहळा पाहण्यासारखा असतो. कसे पोहोचायचे? प्रवास मार्ग कसा आहे? औंढा नागनाथ हे हिंगोली जिल्ह्यात असून दळणवळणाच्या दृष्टीने सोयीचे आहे. रेल्वे मार्ग. सर्वात जवळचा रेल्वे स्टेशन हिंगोली पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. याशिवाय पूर्णा आणि परभणी ही मोठी जंक्शन रेल्वे स्थानके देखील पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर आहेत. ती मुंबई, पुणे, हैदराबाद आणि नागपूरशी जोडलेली आहे. रस्ते मार्ग. हिंगोली, नांदेड, परभणी आणि संभाजीनगर, औरंगाबाद या शहरातून थेट बस सेवा उपलब्ध आहे. खाजगी वाहनाने येणाऱ्यासाठी रस्ते सुस्थितीत आहे. विमानतळ जवळचे विमानतळ नांदेड सुमारे पासष्ट किलोमीटर येथे आहे. राहण्याची आणि भोजनाची सोय आहे. मंदिर संस्थाच्या वतीने भक्तांसाठी भक्त निवास उपलब्ध आहे. तसेच गावात अनेक खाजगी हॉटेल्स आणि लॉजची सोय आहे. नागनाथ प्रसादालय येथे भाविकांसाठी अल्प दरात भोजनाची सोय केली जाते. जवळील अन्य प्रेक्षणीय स्थळे. औंढा नागनाथच्या प्रवासात तुम्ही आसपासच्या या प्रसिद्ध ठिकाणालाही भेट देऊ शकता. संत नामदेव संस्थान, नरसी नामदेव. संत नामदेव महाराजांचे जन्मस्थान येथून जवळच आहे. मल्लीनाथ दिगंबर जैन मंदिर औंढा येथेच एक अतिशय सुंदर आणि प्राचीन जैन मंदिर आहे, ज्याचे कोरीव काम पाहण्यासारखे आहे. नांदेड गुरुद्वारा हुजूर साहेब शीख धर्माचे पवित्र तीर्थक्षेत्र नांदेड येथून नांदेड येथून अवघ्या पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. परभणी येथे तुराबाद दर्गा हे देखील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. दर्शनासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. वेळ: मंदिर सकाळी चार वाजता उघडते आणि रात्री नऊ ते दहा पर्यंत उघडे असते. शक्य असल्यास महाशिवरात्री किंवा श्रावणी सोमवार सोडून इतर दिवशी गेल्यास शांतपणे गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता येते. पांडवाच्या हाताने घडलेले, नामदेवाच्या भक्तीने फिरलेले आणि अहिल्यादेवींनी सावरलेले असे हे औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग प्रत्येक शिवभक्ताने आयुष्यात एकदा तरी अनुभवावे असे स्थान आहे. येथील शांतता आणि प्राचीन पाषाणामधील ऊर्जा मनाला एक वेगळीच प्रसन्नता देऊन जाते. हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.